जुन्या पाऊलखुणा काळाच्या पडद्याआड जाताना होणारं दुःख शब्दात मावणं अशक्य आहे. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या शतकानुशिक वास्तू पुढच्या काही दिवसात पाडण्यात येणार असल्याच्या पार्श्वभूमीवरती त्या आठवणी कायमस्वरूपी मनात साठवण्यासाठी नव्या वास्तूत जुन्या आठवणींचा प्रवास या भावनिक कार्यक्रमाचं आयोजन रुग्णालयामध्ये करण्यात आलं होतं. एकोणीसशे एक मध्ये स्थापन झालेलं आणि ठाण्याच्या ओळखीचा अविभाज्य भाग असलेलं हे रुग्णालय सुमारे बहात्तर एकर परिसरात पसरलेलं असून सध्या एक हजार आठशे पन्नास खाटांची क्षमता आहे. मात्र आता या ठिकाणी बंगळुरूच्या धर्तीवरती भारतातील एक अद्ययावत आणि भव्य मनोरुग्णालय उभारण्यात येणार आहे. या नव्या रुग्णालयात एकूण तीन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर खाटा, वैद्यकीय अधिकारी, तृतीय चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी निवास, रुग्णांसाठी पुनर्वसन केंद्र, मुलांसाठी स्वतंत्र विभाग, ई टी सी, व्यवसाय उपचार, न्यूरोलॉजिस्ट विभाग, सर्जरी यांसारख्या आधुनिक सुविधा असणार आहेत. याबद्दल उत्साह असला तरी ज्यांनी दशकेभर या जुन्या वास्तूमध्ये काम केलं त्यांच्यासाठी हे क्षण भावनिक होते. कार्यक्रमात अनेकांचे डोळे पाणावले. वास्तू पाडल्या जात असल्या तरी त्यातल्या आठवणी कायम जपल्या जातील असं मत रुग्णालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमादरम्यान रुग्णालयाची चित्रफीत देखील दाखवण्यात आली. यावेळी आरोग्य उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक, डॉक्टर संजय बोलडे, माजी वैद्यकीय अधीक्षक doctor Sanjay Komawar, Paras Lavatre, doctor G S Date, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे, डॉक्टर ममता आळसपूरकर इत्यादी आजी माजी वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नव्या वास्तूत जुन्या आठवणीचा प्रवास या अनुषंगाने आज प्रादेशिक मनोरुग्ण रुग्णालयामध्ये स्नेहसंमेलन, स्नेहमेळावा आयोजित करण्यात आला होता. कारण असं आहे की हे सर्वांना माहीत आहे, हे प्रादेशिक मनोरुग्णालय गेले शंभर वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून कार्यरत आहे. महाराष्ट्रातील तसेच देशातील मनोरुग्णांना अविरत अहोरात्र सेवा देत आहे. या रुग्णालयाचं थोडक्यात इतिहास सांगायचं झालं तरी हे रुग्णालयाची कोनशिला त्यावेळचे गव्हर्नर अठरा अकरा फेब्रुवारी अठराशे पंच्याण्णवमध्ये लॉर्ड हॅरिस, त्यावेळचे बॉम्बे स्टेटचे गव्हर्नर यांनी भरली होती. त्यानंतर प्रत्यक्षात एकोणीसशे एकमध्ये रुग्णालय रुग्णालय सुरू झाले. त्यापासून सतत अहोरात्र सेवा देत आहे. तर गेले पंच एकशे पंचवीस वर्ष झाल्यामुळे रुग्णालय पूर्ण जीर्ण झाल्यामुळे नवे बांधकाम करणे किंवा आधुनिक करणं हे काळाच्या ओघाने गर गरजेचे आहे. आधुनिक सुविधासुद्धा ह्यात इन्क्लूड करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या अनुषंगाने सध्याचे उपमुख्यमंत्री व तत्कालीन माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सन्माननीय यांच्या प्रेरणेने व प्रयत्नाने दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी अध्यादेश काढून निमहॅन्स बँगलोरच्या धर्तीवर आधुनिक व आधुनिक सुसज्ज असे रुग्णालय करण्याचं ठरण्यात आलं आणि प्रत्यक्षात जानेवारी पंचवीसमध्ये ह्या बांधकामाची वर्क ऑर्डर सुरू झाली. या बांधकामामध्ये प्रत्यक्षात डॉक्टर प्रत्यक्षात प्रकाश माननीय प्रकाश आंबेडकर साहेब, माननीय आरोग्यमंत्री यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभत आहे. तसेच बोर्डीकर मॅडम यांचंसुद्धा आम्हाला मार्गदर्शन व सूचना नवीन प्रस्ताव प्रोजेक्टसाठी असतात.
सर, आज काय सांगाल की आज माहोलमध्ये काय काय, म्हणजे आज जुने अधिकारी वगैरे आज सगळे एकत्र जमले होते, त्यांच्या काय भावना होत्या आज?
हां, अजून एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर हे वास्तूसाठी सुरुवातीला एकोणीसशे एकमध्ये अठराशे पंच्याण्णवच्या आसपास नरोत्तमदास माधवदास या दानशूर व्यक्तीने पस्तीस टक्केपेक्षा रक्कम जा जास्त रक्कम बांधकामासाठी दिली. त्यांचंसुद्धा या वास्तूचं मध्ये योगदान खूप महत्त्वाचं आहे. आता वास्तूमध्ये सांगायचं झालं तरी नवीन वास्तूमध्ये आधुनिक सुविधा असणार आहेत, पुनर्वसन केंद्र असणार आहे, सेंटर ऑफ एक्सलन्स असणार आहे, फॅमिली रूम असतं, फॅमिली वॉर्ड असतील, लहान मुलांचे वॉर्ड असतील, जिरॅट्रिक वॉर्ड असतील, जी डी ॲडिक्शन वॉर्ड असतील, गेस्ट हाऊस असतील, तशा न्यूरोलॉजी विभाग व सायकॅट्रिक विभाग असे स्वतंत्र विभाग असतील. अशा तऱ्हेने असे व शैक्षणिक संस्थाचा उपक्रमसुद्धा राबवण्याचा ह्यातमध्ये नियोजन आहे. अशा तऱ्हेने या सर्व गोष्टीसाठी नियोजन केलं असताना वास्तूची सुरुवात प्रत्यक्षात बांधकामाची सुरुवात झाली आहे पाडकामाची. त्या अनुषंगाने जुन्या जे काही वर्षात त्यापूर्वी काम केलेले जे अधिकारी कर्मचारी स्नेह संमेलनास स्नेह मेळाव्यात उपस्थित होते त्यांचे अश्रू अनावर आले. जरी न नवीन आधुनिक सुविधा स्वीकारणं गरजेचं असलं तरी नव्या वास्तूवरचं प्रेम अटॅचमेंट हे लोकांच्या सगळ्यांच्या डोळ्यात दिसून येत होतं.